आमच्यामुळे तुटली नाही. आम्ही सांगितलं होतं आमचे जेवढे नगरसेवक आहेत तेवढ्या जागा आम्हाला द्या. त्यांनी तुकडा सांगित टाकल्यासारखं आम्हाला सांगितलं वीस जागा घ्या. आमच्या लक्षात आलं की यांना युती करायची नाही. यांचे जे हस्तक आहेत त्या हस्तकांना त्यांना उमेदवार म्हणून निवडून आणायचे, उभं करायचंय आणि भाजपच्या लोकांचा काटा काढायचा आहे. त्यामुळे त्यांनी युती केली नाही. आमच्याबरोबर युती केली असती तर भाजपच्या आर एस एसच्या लोकांचा काटा त्यांना काढता आला नसता. मराठीमध्ये असं म्हणतो बघा की लांडगे आणि वाघाचं कातडं घातलं तसं यांनी भाजपचं कातडं घातलेलं आहे, परंतु त्याच्या मागचा जो चेहरा आहे तो भाजपच्या लोकांच्या लक्षामध्ये आला आणि त्यांचा काटा काढला, सरसकट काटा काढला. त्यामुळे ते संपूर्ण लोक शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेले. तिकोणे साहेब यांच्यावर इतका मोठा अन्याय झाला, गंगाळे साहेबांवर अन्याय झाला, त्यामुळे ही मंडळी आता त्यांनी ठरवलंय की यांना आता नेस्तनाबूत करायचं.
आज बघा, आमच्या चोवीस आणि तेवीस दोन्ही प्रभागाचं आज सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आम्ही आजच आमच्या पक्षामध्ये जे बी जे पीमध्ये गेले चौदा वर्षापासून काम करत होते राजूजी तिकोणे साहेब, त्यांनी सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आमच्या याची पक्षाची ताकद दुपटीने वाढलेली आहे. त्यांचे जे काय आज सर्व कार्यकर्ते दोनशे तीनशे कार्यकर्त्यांसह त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आमचा विजयी ह्या प्रभागामध्ये नक्कीच आहे आणि सर्व आम्ही जे उमेदवार आहोत आम्हाला सर्वांना कॉन्फिडन्स आहे की आम्ही शंभर टक्के जिंकणारच.